बघा, ए एक काम 20 दिवसात पूर्ण करू शकतो तर बी हा ए पेक्षा 25% अधिक कार्यक्षम आहे. बी ने 6 दिवस काम केले आणि सोडले. उर्वरित काम सी ने 15 दिवस पूर्ण केले तर सी एकटा ते संपूर्ण काम किती दिवसात पूर्ण करू शकतो असा प्रश्न विचारला. प्रश्नाची सोडवण करायची कशी लेकरांनो, लक्ष द्या. बघा, ए एक काम किती दिवसात करा लागला हो? हा ए एक काम करा लागला 20 दिवसामध्ये. जरा असं बारकाईनं लक्ष द्या, 20 दिवसामध्ये. आता प्रश्न मनाशी असा करा की बी तेच काम किती दिवसात करेल, या प्रश्नाच्या उत्तरासाठी हे स्टेटमेंट आपल्याला मदतगार साबित ठरणार आहे. बी हा ए पेक्षा 25% अधिक कार्यक्षम, म्हणजे बी तेच काम किती दिवसात करेल हो? लक्षात घ्या गणिताची मांडणी लेकरांनो. जसं की ए याची कार्यक्षमता उदाहरणार्थ 100%, ए ते काम 20 दिवसात करतो. पुढं बी हा ए पेक्षा 25% अधिक कार्यक्षम, म्हणून बी ची कार्यक्षमतेची टक्केवारी 125%. बी ते काम किती दिवसात करेल हा प्रतिप्रश्न मनाला विचारा. सोडवण कशी करायची? सरळ सरळ 100 सोबत गुणीला 20 छेदस्थानी 125, 25 चूक 100, 25 पाचा 125, 5 चूक 20 म्हणजे 4 4, याचा अर्थ 4 चूक 16 दिवस. तेच काम बी एकूण 16 दिवसात पूर्ण करेल. लक्षात घ्या, म्हणजे बी बराबर 16 दिवस हे आमच्या लक्षात आलं सर. आता पुढं पुढं कामाचे एकूण भाग हा मुख्य प्रश्न. कामाचे एकूण भाग. आता हे कामाचे एकूण, या कामाचं स्वरूप म्हणजेच एकूण भाग किती याचा शोध कसा घ्यायचा? बघा, हे 20 आणि 16 इथं मांडायचे, मांडले सर. आता उरलेलं काम सी 15 दिवसात पूर्ण करतो, म्हणजे हे 15 सुद्धा इथं मांडायचे लेकरांनो, लक्ष द्या. आणि याचा काढायचा लसावी, म्हणजे 20 15 5च्या पाड्यात, म्हणून 5 चूक 20, 16ला भाग जात नाही सर, 5 3 15. आता 4 16 4च्या पाड्यात, 4 1 4, 4 चूक 16, 3ला भाग जात नाही. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी. ह्या गोष्टी पाठच करून टाका. जसं की 5 4, लक्षात घ्या, उभ्या सारणीतील अंक कोणते? 5 आणि 4. गुणिला स्वरूपात ही सर्व मांडणी 1 4 3. हा संकलित गुणाकार करा, म्हणजे 5 चूक 20, 20 1 20, 20 चूक 80 गुणिला 3 240 भाग. हे झालं लेकरांनो एकूण काम, हे कामाचं स्वरूप. आता इथं दुसरा प्रश्न असा क्रिएट होतो, प्रतिदिन कार्य. प्रतिदिन कार्य कोणाकोणाचं हो? एच बघा पहिल्यांदा, प्रत्येक दिवसाला ये एकूण कामाच्या किती भाग काम करतो? उत्तराप्रत जाण्यासाठी कामाचे एकूण भाग इथं मांडा 240. ये ते काम 20 दिवसात करतो सर, भागीला 20, शून्याला शून्य घाला, हा भाग 24 भागीला 2 म्हणजे 12 भाग एका दिवसाला हा ए ते काम करतो. आता बीच एका दिवसाचं काम, कामाचे एकूण भाग भागीला बी ते काम 16 दिवसात करतो सर. 4 चूक 16, 4 सख 24, उरलं 0, 6 वर. आता 60 भागीला 4 म्हणजे हा भाग गेला 15 न 15 चूक 60. एका दिवसाला बी एकूण कामाच्या 15 भाग एवढं काम करतो. ए बी ची प्रतिदिन कार्यक्षमता समजली सर आम्हाला. आता पुढं प्रश्न जो मुख्य विचारला, सी एकटा ते संपूर्ण काम किती दिवसात पूर्ण करू शकतो हा प्रश्न. त्यासाठी लेकरांनो सी ची प्रतिदिन कार्यक्षमता काय याचा उलगडा होणं कर्मप्राप्त. बघा याचा उलगडा करायचा कसा, बी ने 6 दिवस काम केले, मग बीच 6 दिवसाचं काम, बीच 6 दिवसाचं एकूण काम किती?
बघा, बीनं केलेलं काम किती आहे? 6 दिवस. बीनं 6 दिवस काम केलं आणि त्यानं ते काम सोडून दिलं. म्हणजे बीचं 6 दिवसाचं काम किती हा प्रश्न 6 सोबत गुणीला बीची कार्यक्षमता घ्या. बी एका दिवसाला एकूण कामाच्या 15 भाग एवढं काम करतो. म्हणजे 6 गुणीला 15 भाग याचा अर्थ हा गुणाकार 15 सक 90 भाग एवढं काम बीनं केलं आणि बीनं काम सोडलं. प्रश्न असा करा की आता काम उरलं किती हा प्रश्न करा. उर्वरित काम किती? काम उरलं किती बाबा? कामाचे एकूण भाग लेकरांनो 240 आहेत, पैकी 90 भाग काम बीनं केलं. हे सर्व भाग आहेत एकक, लक्षात घ्या. मग ही वजाबाकी 150 भाग काम, हे उत्तर काय तर उरलेलं काम. आता हे उरलेलं काम सी न 15 दिवसात पूर्ण केलं. मग सी ची कार्यक्षमता, सी ची प्रतिदिन काय, प्रतिदिन कार्यक्षमता, सीची प्रतिदिन कार्यक्षमता काय हा प्रश्न मनाशी विचारा आणि त्याच्या उत्तराप्रत जाण्यासाठी सी न उरलेलं काम 15 दिवसात पूर्ण केलं. उरलेलं काम किती आहे? 150 भाग. म्हणून या 150 भागाला लक्षात घ्या, किती दिवसात काम पूर्ण केलं उरलेलं सीनं? 15 दिवसात, म्हणून 15 भागीला घ्या. आणि हा भाग जातो लेकरांनो 10 म्हणजे 10 भाग हे सीची प्रतिदिन कार्यक्षमता दाखवणारं उत्तर आम्हाला प्राप्त होते. आता ठोस उत्तराकडे पावलं वळती करा. सी एकटा ते संपूर्ण काम किती दिवसात पूर्ण करू शकतो? आता सी एकटा ते काम किती दिवसात पूर्ण करेल हा प्रश्न. म्हणून कामाचे एकूण भाग किती? 240, लक्ष द्या. आणि छेदस्थानी घ्या सी ची प्रतिदिन कार्यक्षमता 10 भाग आणि हा भाग द्या, लक्षात घ्या, शून्याला शून्य घालवा म्हणजे 24 दिवस हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके, एखाद्या वेळेस प्रश्न लांब लचक विश्लेषणाचा असल्यामुळं कळाला नसेल तर पुन्हा एकदा रिपीट करून पहा, ऐका. ओके, काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.